नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील सर्वज्ञ दासोपंत बालक मंदिर, योगेश्वरी नगरी, वाघाळा रोड, अंबाजोगाई व राम मंदिर विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पंचवीस घेण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अतुल देशपांडे यांची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून योगेश्वरी नगरी विभागाच्या मुख्याध्यापिका वासंती बाबजे यांची उपस्थिती होती. तसेच योगेश्वरी नगरी विभागाच्या मुख्याध्यापिका शुभांगी राजूरकर, राम मंदिर विभागाच्या मुख्याध्यापिका विनिता रामदासी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना अधिक माहिती योगेश्वरी नगरी विभागाच्या मुख्याध्यापिका शुभांगी राजूरकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी सौ शुभांगी गजानन राजूरकर, योगेश्वरी नगरी विभाग प्रिन्सिपल आहे. माझी शाळा जेव्हा दोन हजार चारपासून सुरू झाली तेव्हा जो मला उत्साह होता तेवढाच उत्साह आजही आहे. त्याचे कारण फक्त मुलांमध्ये मी एवढी हे होते की मुलं मला दरवर्षी नवीन उत्साह देतात आणि ह्या मुलांचा उत्साह बघून आम्ही आमच्या शाळेतील जे उपक्रम आहेत त्यात दिवसेंदिवस वाढच करत राहतो. त्या वाढ करण्यात आम्हाला अजिबात थकवा येत नाही किंवा पालकांचे सुद्धा सहकार्य लाभलं नाही असं कुठलाच कार्यक्रम झाला नाही. दरवर्षी आम्ही नवीन नवीन उपक्रम घेतो. त्यात आमच्या ह्याच्यात आम्ही शिक्षणासोबतच मुलांना संस्काराचे धडे देतो. तसंच मुलांना आईची म्हणजे आईबद्दल जे आहे ते गुरुपौर्णिमेच्या दिवशी आईची पाद्यपूजा करणं हे जे आहे तो नवीन उप उपक्रम आम्ही घेतला. त्यात मुलांनी आईची पाद्यपूजा केली, त्यामुळे मुलांना आईबद्दल जे आदर आहे तो वाढावा या उद्देशाने आम्ही ते केलं. आणि मोबाईलमधून मुलं बाहेर पडावेत यासाठी सुद्धा आम्ही नवीन नवीन उपक्रम घेत राहतो. आणि आम्हाला हे दिवसेंदिवस असे उपक्रम घेण्यासाठी अशीच दासोपंताचरणी अशी प्रार्थना करते की ते आम्हाला त्या त्यांनी नवीन नवीन उपक्रम घेण्यासाठी शक्ती द्यावी, बुद्धी द्यावी.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले डॉक्टर अतुल देशपांडे यांनी सर्व पालकांना मार्गदर्शन करताना सांगितले की मोबाईलचा परिणाम खूप वाईट होतो आणि यापासून मुलांना दूर ठेवा. विद्यार्थ्यांची शारीरिक आणि मानसिक वाढ होण्यासाठी त्यांना खेळाची आवड निर्माण करावी, असेही त्यांनी सांगितले.
बालवाडी कशा पद्धतीनं असावी आणि प्राथमिक शिक्षकांना काय श्रम घ्यावं लागतात याची जाणीवसुद्धा मला आहे. आत्ताच पालकांच्या मनोगतामध्ये त्यांनी एक उल्लेख केला होता की संयम नावाचा, तर संयम ही गोष्ट बालवाडी चालवत असताना सर्व ज्या ताई आहेत त्यांना आवश्यक असते आणि प्रकर्षाने आत्ता इथं मला त्याची जाणीव झाली की दासोपंत बालक मंदिरामधल्या ज्या सर्व ताई आहेत त्यांनी कशा पद्धतीनं सर्व छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना हाताळलेलं आहे. या ठिकाणी अजून विशेष बाब मला जाणवलेली अशी आहे की बऱ्याच वेळेस सत्कार सन्मान हे ह्या प्रक्रियेमधल्या लोकांच्या होतात.
दासोपंत बालमंदिरात विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांचे बक्षीस वितरण पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. माता पालक यांच्यासाठीही स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धांचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी पालकांनीही आनंद व्यक्त केला आहे.
मी स्नेहा मयूर जिरगे, सर्वज्ञ दासोपंत बालक विद्या मंदिरची पालक म्हणून या ठिकाणी आपणासमोर माझं मत मांडत आहे. ही आवडते माझं मनापासून ही शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा, या उक्तीप्रमाणे सर्वज्ञ बालक विद्या मंदिर मधील सर्व शिक्षिका आपल्या शाळेतील सर्वच मुलांना अतिशय उत्तम प्रकारे, जशी एखादी आई आपल्या बाळावर संस्कार करते तशा पद्धतीनं सर्व शिक्षिकेचे हे मुलांवर प्रेम आहे आणि त्या प्रेमाने त्या इतकं शिकवतात की जो माझा मुलगा शाळेत जाण्यासाठी नकार देत असे तो फक्त दररोज दोनच वेळा मला सांगतो, ते म्हणजे सकाळी आई दहा वाजले आणि संध्याकाळचे चार वाजले. ते कशामुळे? तर शाळेतील राजूरकर मॅडम असतील, बाबजे मॅडम असतील, तसेच सर्व शिक्षिका या मनापासून आणि तळमळीने शिकवतात. सकाळच्या परिपाठापासून जी शाळा सुरू होते ते शाळेच्या शेवट म्हणजे त्यांचा सहभोजन असेल इथपर्यंत शाळेची शिकवणी असेल, त्यांचं होमवर्क तपासणं असेल, जर विद्यार्थी शाळेत येत नसतील तर त्याची आवर्जून चौकशी करणाऱ्या सर्व शिक्षिका आणि त्यांचं कार्य याला खरोखर मी एक पालक म्हणून या ठिकाणी वंदन करते.
सर्वज्ञ दासोपंत बालक मंदिर ही शाळा गेल्या एकवीस वर्षापासून बालकांच्या शैक्षणिक विकासासाठी कार्य करत आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या बालमनाला अनुकूल असे शिक्षण दिले जाते. यासोबतच बालसंस्काराचेही धडेही दिले जातात. बालमनाच्या विकासासाठी विविध उपक्रम राबविले जात असल्याचे योगेश्वरी नगरी विभागाच्या मुख्याध्यापिका वासंती बाबजे यांनी या कार्यक्रमाविषयी व विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांविषयी अधिक माहिती यावेळी त्यांनी दिली आहे.
नमस्कार, मी वासंती मिलिंद बाबजे, प्रिन्सिपल, सर्वज्ञ दासोपंत बालक मंदिर. विद्यार्थी संस्कारक्षम व्हावा आणि मोबाईलपासून दूर राहावा यासाठी आम्ही एक छोटासा या बाल बालक मंदिरातून प्रयत्न करतो. या छोटे छोटे प्रयत्न करता करताच आम्ही आजचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आनंदोत्सव म्हणून साजरा केला आहे. मागच्या वर्षी आम्ही आमची थोडीशी पारंपरिक अशी थीम होती आणि यावर्षी आम्ही थोडीशा थीममध्ये बदल करून आनंदोत्सव, म्हणजे या चिमुकल्यांचा ज्या छोट्या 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 गोष्टींमधून आनंद त्यांना साजरा करायचा असतो, अशी गाणी आम्ही निवडून त्यांच्याकडून छान सादरीकरून करण करून घेतलेलं आहे. शैक्षणिक उपक्रमांमध्ये विविध कलाकुसर आम्ही त्यांना शिकवतो. बरेच वेळेला असं होतं की प्रोजेक्ट हे माता पाल आईवडिलांनी करून द्यायचे असतात, पण आमच्या शाळेमध्ये आम्ही स्वतः ते मुलांकडून तयार करून घेतो. त्यांना पेपर फोल्डिंग असो, पेपर कटिंग असो किंवा चित्र रंगवणे असो, या छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांना त्यांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक क्षमतेची वाढ व्हावी यासाठी आम्ही सतत प्रय प्रयत्नशील राहतो.
या कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी सुंदरशी वेशभूषा करून आपल्या विविध कलागुणांचे सादरीकरण केले. यामध्ये तबला आणि पेटीच्या सुरांसोबत विद्यार्थ्यांनी हीच आमुची प्रार्थना आणि असा असावा सुंदर चॉकलेटचा बंगला ही दोन समूहगीत गायली. यावेळी काही पालकांनी आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी रुपेश कुमार रामावत. माझी मुलगी सर्वज्ञ दासोपंत विद्यालयामध्ये शिकत आहे आणि ती माझी मोठी मुलगी तीन वर्षापासून तिथे शिकलेली आहे आणि त्याच्यातले संस्कार आणि आत्ताचे नवीन माझी जी लहान मुलगी आहे त्याच्या संस्कारामध्ये फार फरक आहे. जे लहान मुलांमध्ये लहान वयामध्ये मिळणारे संस्कार आई वडिलांनंतर, घरानंतर जे शाळेमध्ये त्यांचे टीचर असतात ते त्यांचं खरंच आजीचं काम आजीचं काम हे ते शिक्षक सगळे करतात. कारण की जे आजी लहानपणापासून जे संस्कार देणारे काम करतात तेच ॲज इक्वल आपले सर्वज्ञ दासोपंतमधले बाबजे मॅडम असू द्या, राजूरकर मॅडम असू द्या आणि त्यांची सर्व टीम हे पूर्ण एक आईवडिलांचं देखरेख, पालकत्व स्वीकारून त्यांना शिक्षण देतात. आणि त्याचंच एक उदाहरण आज जे स वार्षिक स्नेह संमेलन झालं, इतक्या शांततेत आणि इतक्या आनंद वातावरणामध्ये झालेलं आहे.
या कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या सत्कारासोबतच गेली तीन वर्षापासून ऑटो सेवा देत असणारे शैलेश लोहिया मामा, संगीत शिक्षक राजकुमार ठोके, तबल्याची साथ देणारे अकबर खान, तसेच मुलांना डान्स शिकवणारे रशीद चौधरी आणि पूजा ढवारे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी राम मंदिराच्या मुख्याध्यापिका विनिता रामदासी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या व अधिक माहिती दिली.
विनिता विनायक रामदासी, राम मंदिर विभागमधून बालवाडी चालवते. आमचं आज स्नेहसंमेलन झालं. खूप चांगल्या प्रकारे असं स्नेहसंमेलन सादर झालं आहे. योगेश्वरी नगरी आणि राम मंदिर दोन्ही शाळांमधनं स्नेहसंमेलन खूप छान पद्धतीने साजरं झालं. तर आमच्या शाळेमध्ये तीन वर्षापासून मुले प्रवेश घेतात. तर सुरुवातीला त्यांना म्हणजे आईला सोडून कधीच राहायची सवय नसते. पंधरा दिवस आम्हाला त्रास होतो, पण नंतर ते मॅडमला इतके जवळ येतात की मॅडमनी थोडंसुद्धा रागवलं तरी त्यांना वाईट वाटतं की मॅडम आपल्याशी इतकं रागवलात, तरी परत जवळ येतात आणि म्हणतात, मॅडम तुम्ही मला का रागवलात. म्हणजे इतका त्यांना लळा लागतो मॅडमचा की ते घरीसुद्धा सुट्टी जरी असली तरी मला आज मॅडमकडे जायचं असं म्हणतात. आजचा आमचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने सादर झालेला आहे.
गणपती पूजन करून सुरू झालेल्या या बहारदार कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीताने करण्यात आली. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर अतिशय उत्तम नृत्याचे सादरीकरण केले. तसेच उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांचे मन जिंकले आहेत. यावेळी काही पालकांनी आनंदही व्यक्त केला आहे.
माझं नाव प्रतिमा महेश पांडे. माझी दोन्ही मुलं म्हणजे गेल्या वर्षी पण माही होती, यावर्षी प्रेम होता. दोन्ही मुलांचा खूप चांगला अनुभव आलेला आहे शाळेचा. मॅडम इतक्या म्हणजे इतक्या ह्यानं शिकवत्यात, मन लावून, मन म्हणजे लेकरांना कधीच असं वाटत नाही की आपण हे आहे की शाळा बुडवावं वगैरे, असं कधीच त्यांना वाटत नाही अजिबात. आणि प्रत्येक म्हणजे त्यांना श्लोकसुद्धा मध्ये कधीच आम्ही घरीसुद्धा त्यांना काही शिकवलं नाही, पण श्लोक वगैरे अथर्वशीर्ष सर्व त्यांनी मुखपाठ केलेले आहेत. त्यांना आम्ही कधी हात घेऊनसुद्धा बसले नाही. मी प्रेमला तर कधीच घेतलं नव्हतं, माहीला तरी घेतलं होतं अभ्यास घरी, पण प्रेमला तर सर्व मॅडमनीच शिकवलेलं आहे.
या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षिका अश्विनी बाबजे, शिल्पा भंडारी, दीपांजली चौधरी, प्रियंका देशमुख, शुभांगी सेठे, मनीषा चिल्लरगे, योगिता शिंदे, अंजली रामदासी यांनी मदत केली. तसेच मिलिंद बाबजे, गजानन राजूरकर यांचेही मोलाचे सहकार्य लाभले.
तर मी अगोदरच सर्व सर्वांना सांगितलेले आणि आपल्यालाही माहिती आहे की सर्वच मॅडम खूप छान पद्धतीने मॅनेज करतात आणि म्हणजे सगळ्याच गोष्टी, स्पेशली मला या शाळेतलं जे आवडतं तर सर्वच मॅडम, मग मी सर्वांना सांगेन, स्पेशली माझ्या मुलाला किंवा सर्वांनाच सांगेन की या मॅडम एवढं छान पद्धतीने का मॅनेज करू शकतात, कारण स्त्रीकडे, महिलांकडे सर्वात महत्त्वाची शक्ती काय असते तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो संयम.
सगळ्यात पहिल्यांदा पहिल्या पंधरा दिवसात मी प्रभावित झाले. ते पंधरा दिवसातच माझा मुलगा घरी आल्याबरोबर सगळे स्तोत्र म्हणायला लागला, श्लोक म्हणायला लागला. मी खूप दिवसापासून त्याला ते शिकवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते माझ्याच्याने काही शक्य झालं नव्हतं. पण फक्त आणि फक्त पंधरा दिवसात या शाळेतल्या सगळ्या मॅडमनी हे करून दाखवलं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा झाला तर त्यांना शिस्त, अभ्यासाची आवड. फक्त तीन तास शाळा असते. बऱ्याच शाळेचा टायमिंग खूप जास्त वेळ आहे, पण फक्त तीन तास स्कूलिंग घेऊन सगळ्या गोष्टी मॅनेज करणं ही काही साधी आणि सोपी गोष्ट नाही.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व अहवाल वाचन अश्विनी बाबजे यांनी केले. सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिल्पा भंडारी व वासंती बाबजे यांनी केले. प्रास्ताविक आभार शुभांगी राजूरकर यांनी केले. अध्यक्षीय भाषण वासंती बाबजे यांनी करून उपस्थितांचे आभारही मानण्यात आले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.